हाय मित्रांनो, अशा तऱ्हेने आलेली आहे लाईट आणि हे इथं पाणी गळत आहे. ही काय झालंय, टाळी सिंगल बसल्यामुळं पाणी गळते आणि चालू आहे पाणी. आणि आज भिजवायचं आहे भुईमुग. काही दार दिले दांडाने येते पाणी आता. ओके, नियोजन केलंय जरा. म्हणलं काढाय खिड मक्कार तुम्हाला लावा. आज उन्हाचा कसा गडी तापलाय ती काय असं ऊन पडलंय किराक छार नुसतं. असा परिसर. हरभरा झालाय बारीक आणि काँग्रेस झाला कमरे इतका. काय करा, अवघड झालंय म्हणा. मानलं इथं खोरण काय खोरं सावलीलाच आणतो जरा. बघू पाणी कुठशी का आलंय. आलं असेल का पाणी जवळ आता. तो का तुम्हाला दावतो थांबा मित्रांनो. तो का तिकडं लिंबाच्या झाडाखाली आमच्या आका नाना बसल्यात. दिसते का तुम्हाला? तो का दावायच्यात. आणि इकडं खाली इकडं आहे आपलं घर. हा का दिसलं? असं विषय काय आहे तर खाली कांदा इथं हरभरा असं नियोजन आहे. आणि ही लाईन इथं इथं बोर्ड असा विषय, दुसरं काय नाही. तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दावलंय. म्हणलं चला अजून एक दावण्याचा प्रयत्न असावा म्हणलं आपला रोज. आपण काय करतो हे मित्र तुम्हाला दावलं पाहिजे का नाही? खरं खोटे. हरभऱ्याला लागल्यात फुलं ही आता. तुरी झाडे केवढ्याला झाल्या. नाद भरी मग तुम्हाला हिरीतलं पाणी दाव थांबा. हिरीत पण खूप पाणी आलेलं आहे अशा तऱ्हेने. कुकडीला पाणी आल्यामुळं आहे विहिरीत पण पाणी. हो का, विहिरीतलं पाणी दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? झालं ही पाला पडते त्यामुळं कलर बदललेला आहे पाण्याचा. हो का, वरून शिवरीचा पाला पडते ना त्यामुळं. आंब्याला तर काय नाही तवर नाही नव्हती लागली फुटाय. हो का, तुम्हाला नव्हती लावता. हो का, हा का दिसली का नव्हती? हां, तो का, तो का बारकी चिमणी, तो का, तो का, तो का, तो का गेली बघा उडून कुठतरी. काय असली बारकी पशु पक्षी पण आहेत इथे माझ्या सोबतीला मित्रांनो. तसं काही नियोजन नाही. तोका तोका आली बघा माघारी. तोका दिसले का तुम्हाला? तोक कसं आहे तोका तोका तिचं काहीतरी चाललंय तिचं तोका. तिचं काहीतरी नियोजन आहे बरं का, पण तिला कळा नाही काय चाललंय. का सुरपारंब्या खेळती काय माहित. सुरपारंब्याच खेळत असं असं मला वाटायला लागली. तक त्याला जोडीदार असन बरं का, पण ते जोडीदार कुठे काय माहित. त्याला अजून एखादी मैत्रीण असन ना, मित्र मैत्रीण भाऊ बहीण. कुठे गेली काय ना आता, दिसाना झाली असं बरं का. तोका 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 वर गेली तोका तोका. अशीच म्हणा हिथंच असतात म्हणा ती नियोजन हो. खारुताई पण आहे तिथं खूप, तुम्हाला थोड्या वेळाच्या भागात दावल. चला बाय बाय, पुढच्या भागात भेटू. हाय मित्रांनो, ही चाललंय आमच्या गोण्या निवडाचं नियोजन जवारीला. ईशाल आबा लक्षात गोण्या निवडू. होय आबा.
सगळे खाली.
अरे का तुम्ही सगळं घर गेलं का नाही? वरच गोण्या केला का चांगल्या चांगल्या नाहीत का? खाल्ल्या कडाला आबा किती काढायच्यात? होय काढायच्यात किती नेमक्या?
पाच.
नाही, दोन चार निघले तरी बाजार घरी आहे.
चांगल्या त्या आता फटक्यात ते खाल्ल्या काढा, फाटल्यात तोंडाच्या. त्यातल्या फाटलेल्या तोंडाच्या काढा म्हणे.
हम्म.
फाटलेली का? मित्रांनो, ही काय असं नियोजन चाललंय काय नाही मग. हो काही आमचे वाघदोरे पाहुण्यांच्या आंब्याला आंबे लागलेत. आमच्या आंब्याला ती एक बी नाही. हाय ह्यांच्या आंब्याला आंबा. असं जर आबाला कोणाचा फोन आलाय बघा आबा. आमच्या आबाला जेलमध्ये फोन आलेला आहे तऱ्हेने. आम्ही भरले एवढ्या कोणी तिकडे दिसते त्यावेळी. इकडे भरायचे अजून असं येऊ मध्ये. काय म्हणते?
तिथं कोण नाही होय. बांध बांध काय मारीत नाही काय नाही.
बारक आहे का मोठं आहे?
काळ.
काळ वासूर सुटलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, काळ वासूर सुटले. काय रे देवा. आबा त्याचा बिंडा बांधा म्हणे पलीकडल्या गोण्यांचा.
दम आहे का नाही?
चांगले चांगले काढा मित्रांनो. दावा न गं असलं जरा गोण्याचं नियोजन. आव हो ईशाल, ईशाल आलेत कॉलेजवरनं. हो ईशाल, असं आम्ही नियोजन चाललंय नादभरीमध्ये. आज लय उशीर झालाय. आज जरा भुईमुगाची दारी होती, तुम्हाला लावलेला तर बघा सकाळच्या दुपारच्या भागात दावलेले आहे. आणि आता मी बनवतोय एक छोटासा व्हिडिओ, कसं झापूक झुपूक मध्ये. आवाल तोडाचे हिरो मकवान ते दिसते का? गेले वाळून आता. आबा म्हणलं थोडं तोडतोच, जायचंय घरी. विशाल भाऊन आबा बंडल बांधत आहेत अशी तऱ्हेने. आता ही चालली आहे उद्याची तयारी. आज जरा अंधारच पडलेला आहे, त्याच्यामुळे जरा दिवस मावळायला लागला. त्यामुळे जरा मग मी भरतो म्हणले 5-6 गोण्या एवढं, पण म्हणलं तेवढ्यात एक छोटा व्हिडिओ काढावा. असंच लगड लावा लागते मित्रांनो, काय करता.
ए मग कोण आणतो का नेऊन मी मग?
कसलं ओलं आणतो मी, वाळलं नेतो मी.
वाळला आहे.
मग येतो ओलं घेऊन मी, राहून दे. जावा तुम्ही जावा. ते वासरू सुटलंय बघा, ते अनभावला गवते का नाही.
गव्हा नाही काय तुला.
तिकडं अण्णा धुंडे अण्णा लईच गप्पा हाणतात ना कोपऱ्यात, लईच वाईट जर गप्पा चालू. महत्वाचं चाललंय काय ना काहीतरी सिक्रेट. आबा घरी न्या गोयनात कुत्रं फाडीन, तिथं ठेवू नका हो. जबरदस्त मध्ये बघा अवतार बघा, एक पायाला वर केलं, एक पायाच खाली. बाबा काय सांगता, चला बोला.
काय नाही.
काय म्हणता आबा, नियोजन आहे आज?
चाललो गुराचं बघतो घरी जाऊन.
वासरू सुटलंय, कसलं मानलं होतं राव दुपार?
बांधलंच नव्हतं.
मोकळं सुद्धा. <laughs> अयो काय करणार रे?
ते बाहेर ना सोडलं की जातं गव्हाण येऊन, ते जास्तच होत नाही घरी बांधायला.
कस काय बा?
ते गरीब आहे जरा.
गरीब आहे होय.
हम्म. झाला का रे मग भिजवायचा राहिला?
जावा मग. झालाय बाई मग भिजून, जावा तुम्ही आता हळूहळू.
सगळा.
झालाय का बाई मग भिजून? सगळा भिजेल.
कांदा आलेच का पाण्यात नाही?
कांदा उद्या भिजवा म्हणलं, 12 लाईट आल्या. विशाल सर का तुम्ही बांगा बांगा चाललाय?
का पाणी ओढलं का?
कशाला जीवला?
होय.
काय फोन पे देत नाही?
नाही.
मग तू कशाने फोन पे मारतात?
नाही, अपडेट करतोय ना, अपडेट पडलं.
पाणी खाली गेलं का ते?
पाणी होतं तसं परसभर मोटरीवर, पण मग बंद केली, म्हणलं कणसं भरायला लागते. मग ते रानानं नाही येतो म्हणलं नव्हतं, म्हणून मी बंद केलं.
कांदा झाला असता संध्याकाळपासून नसतं का?
आबा रामाची ओली चालू केली होय. हात का चांगला चांगले आहेत का?
हो, टकाटक खात आहेत.
देऊ का म्हणून नाही?
नाही हो.
<laughs>
पोरांना बापाला म्हणायचं म्हणलं मग काय उपयोग आहे? बा पोरगं काय तांबूक खाय.
आम्ही शिकण वाटतंय का तुम्हाला तंबाखू खायला? हम्म?
काय त्याचं उद्या सांगावं तुला.
ते नाही राहत, तसं नसतं होत आबा.
अजून तर नाही गेली वायाला पण.
नाही जायची होय बाय.
संस्कार चांगले तसं आबाचं.
<laughs> अहो तुम्ही डाय कसला केलाय किती दिवशी? सगळी केस आत पांढरीची इथं कसला केलाय डाय?
डाय नाही केला आधी तर
मग त्या दिवशी मग रंगवलं होतं डोकं मला 2-3 दिवसात.
नाही. नाही नाही.
दीदी पुण्याला जाताना रे केलता का हो डाय तुम्ही?
हम्म.
आता तर 5-7 आठवडा झाला असं, आठवड्यातच झाली काय पांढरी केस?
आठवडा कसं?
मग
तुझा बायकोन आली सुद्धा झाला त्याच्या आपण ज्वारी खुडली केली.
आठवडा झालाय, 8 दिवस झाले जिजाबाईकडनं जाऊन.
हम्म. हे
मग मी व्हिडिओ टाकलेला 8 दिवस झाले म्हणे, पार्टी आम्ही केलेला 8 दिवस झाले. ते व्हिडिओ टाकलेला 8-9 दिवस झाला आज. हो, जावा मग घरी, काय मी आलो भरून एवढ्या 5-7 कोणी जाऊ.
सुग्रासाना जातील का जाऊ मीच.
जावा तुम्हीच आता, झालं तुमचं ओळखले गुरान, जावा गावात. मी आलो मग तुम्हाला बाहेर घेऊन. जावा.
बघा लक्षण कर.
फोन करा का नंबर आहे की तुमच्याकडे? जावा.
ए बरं एवढं ना काय होईल ना.
बरे बरे, भरावं लागेल काय?
बरं बरं बरं.
बरे बरे, जावा तुम्ही जावा. खाली दस काटा बघा. आता ठोयाला सुग्रास नाही काय गायांना मग कसलंच? आणि सकाळी तुमच्या ध्यानात नाही दळणामुळं. होय राव, तुम्ही तर इथनं जायच्या आधीच वाजता वरडायला लागले. होय विशाल, झालं का नाही अपडेट फोन पे विशाल?
मग काय नवीन सगळे दिसतंय आता.
फंक्शन बघ कसलं आले.
हे रेफरच्या ह्याच्यात आले हो का, असलं नवीन.
होय ला, मी बी केलंय अपडेट, कसलं झालं? हा हा, तुम्ही पुण्याला गेल्यावर नेलं तर कसं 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 नियोजन कसं आहे बघा, असं नियोजन ओके मध्येच. चला मित्रांनो, bye bye, video end. Ramkrishna Hari. आजची गमत जमत संपलेली आहे. <laughs>